बीड ते नवगण राजुरी रस्त्यावर म्हसोबा फाटा येथे दुचाकीच्या धडकेमध्ये 7 वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक 31 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजण्याच्या दरम्यान घडली असून आज 1 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. बीड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या बीड ते नवगण राजुरी जाणाऱ्या रस्त्यावर रामदास नन्नवरे पत्नी आणि त्यांचा 7 वर्षीय स्वराज नावाचा मुलगा हा मोटरसायकलवरून जात असताना म्हसोबा फाट्याजवळ रोडवरच एक कुत्रा तोंडात अडकलेली बॉटल काढण्यासाठी धडपडत होता. मात्र ते पाहून रामदास ननवरे यांनी आपली मोटरसायकल उभी केली आणि खाली उतरून कुत्र्याच्या तोंडातील बाटली काढण्याचा प्रयत्न केला. मात्र तेवढ्यात पाठीमागून आलेल्या मोटरसायकलने स्वराजला जोराची धडक दिली. यामध्ये स्वराजचा जागीच मृत्यू झाला. तर डोळ्यात देखील 7 वर्षीय स्वराज रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पाहून आई स्वाती ननवरे या देखील डोक्यावर पडल्याने त्यांनाही गंभीर मार लागला. या दुर्दैवी घटनेने परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.